श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. श्री राम राम कृष्णात्मज राम राम, श्री राम राम राधासुत राम राम, श्री राम राम तारानुज राम राम, दत्तप्रिय क्षीरसागर राम राम. असे सावळी सद्गुरु राममूर्ती, कपाळी टिळा कस्तुरी भस्मपंक्ती, जटाभार माथा गळा अक्षमाळा, मुखी हास्य शिशा प्रबोधी त्रिकाळा. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1344व्या भागाचे मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण तृतीया, शनिवार, दिनांक 30 डिसेंबर 2023. उपदेशामृत संग्रह 5 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई यांच्या 112व्या बैठकीनिमित्त तारीख 20/5/1989 या दिवशी परमपूज्य गुरुदेव श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे मी पठण करीत आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हा सत्संग नेमका शंकर जयंतीच्या उत्सवात किंवा उत्सवाच्या वेळेला आलेला आहे. एकंदर माझ्या प्रकृतीचा विचार करता ही शंकर जयंती कशा पद्धतीने साजरी होईल याची एक मोठी विशेष चिंता होती आणि आपल्या हातून परंपरेची सेवा होईल की नाही असा मोठा प्रश्न उत्पन्न झाला होता. देवाजवळ काही त्यासाठी मी प्रार्थना केलेली नव्हती, पण उत्सव आनंदाने साजरा होईल असं मला वाटत होतं. गुरुकृपा अशी की शंकर जयंतीचा उत्सव आनंदाने पार पडला आणि त्यांना त्यात आनंद मिळाला. आपण मुंबईचे सर्व भक्त लोक पुष्कळशा संख्येने हजर होतात. हजर राहणेही आवश्यक आहे. ज्यांना अपरिहार्य कारणास्तव हजर राहता आले नाही किंवा येऊ शकले नाहीत त्यांनी काही खेद मानायचं कारण नाही, पण आपल्या हातनं ही सेवा व्हायला पाहिजे असं मात्र प्रत्येकाने मानायला पाहिजे. जगद्गुरू शंकराचार्यांनी आपल्याला हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करावा असं सुचवलेलं आहे. वास्तविक पाहता आपली मूळ परंपरा किंवा संप्रदाय हा श्री दत्तात्रेयांचा.
आत्तापर्यंत अनेक दत्तात्रेय साक्षात्कारी पुरुष होऊन गेले, पण कोणाच्याच वाट्याला हे उत्सव साजरा करण्याची संधी मिळालेली नाही किंवा जगद्गुरूंनी तशी संधी दिली नाही. याचा अर्थ आपण एकच घ्यायचा की न भूतो न भविष्यती असाच हा उत्सव दरवर्षी मोठ्या प्रमाणात साजरा होईल आणि ह्या उत्सवामध्ये आपण सामील होणं हे अगदी आवश्यक आहे. या उत्सवाची परंपरा सुरू होण्याचे मूळ कारण असे की आमच्याच गुरूंना असं वाटलं की शंकराचार्यांनी या ठिकाणी यावं आणि उत्सवाची परंपरा सुरू करावी. या गोष्टी कशा असतात? अलिखित असतात, न सांगण्यात सांगणं असतं. आणि खरोखरच आश्चर्यकारक घटना अशी आहे की या उत्सवाचं हे 6वं वर्ष आहे. दिवसेंदिवस या उत्सवाला उधाण येत आहे. अनेक लोक त्यात सामील होतात. अनेक लोकांना या उत्सवामध्ये भरपूर आनंद मिळत आहे. याचं मूळ कारण काय असावं तर शंकराचार्य हे गुरुपरंपरेतील श्रेष्ठ व्यक्ती आहेत. आपली परंपरा कनिष्ठ आहे असं मानायचं कारण नाही, पण याच गुरुपरंपरेशी ती निगडीत असावी किंवा आहे, त्याशिवाय का ह्या उत्सवाला उधाण येत आहे? किंवा साक्षात्कारी पुरुषांच्या बाबतीत जर विचार करायचा ठरवला तर या गोष्टी ज्या पद्धतीने साजऱ्या होत आहेत किंवा आपण डोळ्यांनी पाहतो आहोत त्याचा अर्थ आपण असा घ्यायचा आहे की आपण सर्वजण गुरुपरंपरेतील आहोत. ज्यांना तुम्ही गुरुस्थानी मानलं आहे आणि त्यांच्याच अनुग्रहाने, त्यांच्याच विशेष आशीर्वादाने तुम्ही लोकसुद्धा त्यात सामील होत आहात. याचा अर्थ आपण असा घ्यायचा की आपल्याला परंपरेतील गुरु मिळाले आणि त्या परंपरेच्या गुरूंकडूनच आपल्याला अनुग्रह प्राप्त होऊ शकेल आणि आपली इच्छित मनोकामना पूर्ण होईल. वास्तविक पाहता आजच्या ह्या उत्सवाच्या दगदगीत तुम्हाला मला आशीर्वाद देणं थोडं अवघड होतं. एकतर काय मी अतिशय थकून गेलेलो आहे, बोलण्याचे सुद्धा त्राण राहिलेले नाही, पण तुम्हाला आलेला उत्साह मात्र मी टाळू शकत नाही. आशीर्वाद देणं भागच आहे. तेव्हा मी हे दिलेले आशीर्वाद आपण संपूर्णपणे ध्यानात घ्या आणि अतिपक्वचित्ताय श्रद्धाभक्तियुताय च, अतिशय पक्व विचारांनी या चरणांशी स्थिर व्हा. ज्या अर्थी आपण या चरणांजवळ येऊन पोहोचलो आहोत त्या अर्थी आपल्याला यातून प्राप्तता निश्चित आहे. पण परमेश्वराचे एक लक्षण असं असतं की तो काय देईल याचा भरोसा नसतो. तुम्ही मागाल ते तो देईलच असं नाही. त्याला तुम्हाला काय देणं योग्य आहे हे आणि ते देण्यासाठी मग मधला काळही जाऊ शकतो.
तेवढी आपली योग्यता येऊ शकते, पण ही गोष्ट प्राप्त होते हे मात्र निश्चित सत्य आहे. तेव्हा आपल्या मनामध्ये श्रद्धेचा विशेष भाव असावा. शंका कुशंकांना कुठेही स्थान देऊ नये किंवा दुसऱ्याच्या शब्दांवर विश्वास ठेवून आपलं स्वतःचं मत बनवू नये. आपल्या अनुभवाला ज्या गोष्टी आल्या असतील त्याच खऱ्या सत्य आहेत याचा विचार करणं अत्यंत गरजेचं असल्यामुळे या परंपरेला धरून राहा. काही वेळेला काही गोष्टी अशा असतात की आपलं दैव फिरलं की आपल्याला कुबुद्धी होते, पण ही कुबुद्धी आहे हे समजण्याची सुद्धा शक्ती आपल्या लोकात नाही. तेव्हा आपल्या डोळ्यासमोर जो परमेश्वरी आदर्श घालून दिला आहे तो आदर्श आपण सतत गिरवला पाहिजे. या चरणांची सेवा केली पाहिजे. आपल्या मनामध्ये श्रद्धाभाव असला पाहिजे आणि असं जेव्हा तुम्ही सातत्याने चालू ठेवाल तेव्हा तुम्ही मी दिलेल्या वचनाप्रमाणे तुम्हाला सर्व गोष्टी प्राप्त होतील यात शंका नाही. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीमागे आहेतच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या पुढील आशीर्वादासाठी आपण पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.